बघा, सिटी कशी तयार होते, डेव्हलपमेंट ऑफ सिटी आपण जे म्हणतो आहे, सिटी झाली, मोठं शहर झालं, स्मार्ट सिटी झालं. सिटी होतं म्हणजे काय, त्यात काय काय येतं रे, तर त्याच्यामध्ये तो आपल्याला मॉल दिसतात सिटीमध्ये. नंतर आपल्याला दिसतात की मोठमोठ्या बिल्डिंगा झालेल्या दिसतात आणि नंतर आपल्याला दिसतं की ते एरोप्लेन आहे, एअरपोर्ट आहे आणि मोठमोठे कारखाने, उद्योगधंदे आहे. म्हणजे आपल्याला ती शहर दिसतं आणि सिटी दिसते. पण आपण कधी विचार केलेला आहे की त्या सिटीमध्ये हे जे बिझनेस आहे हे कोणाचे आहे? तर हे प्रत्येक भारतीय जनतेचे असले पाहिजे, प्रत्येक माणसाचे असले पाहिजे, तरच आपण त्याला सिटी म्हणूया. नाही तर बोटावर मोजण्या इतके जर माणसं बिझनेस करत असतील आणि बाकीच्या लोकांना सामान्य सुखसोयीपासून पण ते वंचित असतील, जगण्याच्या सोयीपासून सुद्धा वंचित असतील, तर त्या सिटीला महत्व नाही. ते फक्त आपण म्हणूया एक तो एक फक्त एक मोठ्यांचा एक मोठ्या माणसाचा, श्रीमंताचा एक शोक समजूया व त्याला सिटी म्हणता येणार नाही. सिटीमध्ये जगणाऱ्या प्रत्येक माणसा माणूस या सर्व या चारी ज्या तुम्हाला सुखसोयी मी सांगतो आहे तो जो उप उपभोगत असेल तरच आपण त्याला सिटी म्हणूया.